आजकाल तुम्ही पाहत असाल मित्रांनो की बऱ्याचदा बऱ्याच जणांना हातांमध्ये जडपणा किंवा सुन्नपणा किंवा हातात मुंग्या येणं हे खूप जास्त कॉमन झालं आहे. याचं कारण जर बघितलं मित्रांनो की कारण आज आपण बरेच सारे जण तीन ते पाच तास आपले दिवसातले मोबाईल पाहण्यामध्ये घालत असतो, जेणे की आपल्याला हा त्रास जाणवायला चालू झालाय. तर ज्यावेळेस पण आपल्याला मानदुखीसोबत किंवा हाताला किंवा मुंग्या जाणवत असेल तर त्यावेळेस काय करायचं, तर सगळ्यात पहिलं आपल्याला हात असा लांब घेऊन जायचा आहे, मान अशी ह्या साईडला, ही पोझिशन आपल्याला होल्ड करायची दहा ते पंधरा सेकंद, असं तीन ते चार वेळेस आपल्याला करायचं आहे. ज्यांना या साईडने येतात त्यासाठी या पद्धतीने करायचंय, ज्यांना मागच्या बाजूने मुंग्या येतात त्यांना खाली घेऊन जायचं आहे, मान आपली अशी बाजूला घेऊन जायची आहे, होल्ड करायचंय आपल्याला याच्यामध्ये पण दहा ते पंधरा सेकंद, असं तीन ते चार वेळेस आपल्याला करायचं आहे. जर हे केल्यानंतर तुम्हाला जर मुंग्या किंवा जडपणा थोडा कमी वाटला तर मला नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला याच्याने फरक वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्की ज्यांचा हाताला मुंग्या किंवा त्रास होतोय त्यांना शेअर करा.